पैलवान हात होते आणि पैलवान प्रथमेश औताडे पुणे. महेंद्र गायकवाड पैलवानच्या सोबत तालमीमध्ये एका पेटीमध्ये रोज शेळकेनं थोपटलेला पैलवान प्रथमेश औताडे पुणे. सचिन श्रीराम तर्फे अविनाश गावडे पैलवानला दोनशे रुपये. अविनाश गावडेला बसा बसा, आपण मातीतली माणसं आहे. माती आणि माता एका वेळेचा फरक आहे. माता जन्म देते आणि माती घडवते. सुंदर असं मैदान चाललंय, शिर्शीचं मैदान. हे कौतुक आणि कसब स्वर्गीय काकासाहेब गायकवाडांचा. तनानं मनानं धनानं कायेनं वाचेनं असं सर्वांनी सहकार्य केलेलं आहे या मैदानाला.
एक नंबरची कुस्ती फुकरा.
एक नंबरचे पैलवान चला कब्जा परात आलेला इकडं विशाल शेळकेकर, तिकडे सुनील कोटगोंड कब्जा आदर्श सोरटेचा घेतलेला. यातला विजय पैलवान चर्चेत येईल. आलं जवळ डिसेंबर आलं, जानेवारी आली, महाशिवरात्री आली, तिकडे
नाही नाही नाही
पंच बघा काय म्हणतात, पंचाकडे बघा.
नाही, तो फिरवला ते वरण फिरला की रे.
डाव अतिशय चांगला होता, पण हवेतून जास्त कुस्तीवरून गेल्यामुळं पंचाला वाटलं की कुस्तीचा निकाल झालेला नाही. झाली का निकम पैलवान?
एकचा केला एक तरी मुंडा टिकायला पाहिजे जमिनीला.
शाबास!
वा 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 वा. विशाल शेळके आणि प्रथमेश औताडे. अवताडे कब्जा तर्फे अविनाश गावडेला पाचशे रुपये दिले का तिकडं? हा, नाही तर परत पोरं माझ्या माग लागते. शबाश शबाश आदर्श, शबाश सुनीला, शबाश शबाश. हलगीवाले जपून बसा. दोघांचे मिळून जवळजवळ दोनशे तीन किलो वजन आहे. हलगी बाजार बाळू जपून बसा बरं का, आपल्याला सोसत नसतंय. सुनील कोटगोंड आणि आदर्श सोडले, तुम्ही कुस्त्याच नागा वस्तात अशा घेतल्यात की तासन तास कुस्त्या चालाव्या, एक रुपया फुकट जाऊ दिला नाही शिरशीचा. अहो तो आदर्श सोरटे नातपुत्यावर आणला. सुनील कोटगोंड शिवदडीचा, शिरशील कोटगोंडचा पुतण्या म्हणून लूज कुस्ती घेतली नाही, मेहरबानी दाखवली नाही. नाहीतर बकरा आणला असतं एखादा होबाट्या कापला असतं कर्नाटकात आणून. पाच मिनिटाची वेळ आता तुम्हाला.
एक नंबरच्या पैलवानला कॉल करा.
एक नंबरचे पैलवान महेंद्र आतमध्ये वॉरिंग मेकअप करा, लोकांना बघू द्या. कपडे काढून महेंद्रला जवळून बघण्याची संधी आहे. शबाश शबाश अविनाश
बघा इथं कुस्ती आता वाजता झालं का तसं? अहो, कशाला काय बोलताय राव असं?
आदेश बाहेरून ज्येष्ठ मंडळीचा केला. पंचांनी परत कुस्ती आणि कुस्तीला परत प्रारंभ झाले. अशा काटा कुस्त्या पाहिजे हो. मैदानमध्ये स्पर्धा घ्यायची गरज का भासायला लागली? अशा कुस्त्या होईना ना. अशा कुस्त्या झाल्यानंतर मैदान होतील. हो.